नमस्कार, व्ही एन मराठीमध्ये आम्ही कबीर देवकुळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आलो आहोत. जनतेचं काय मत आहे जाणून घेणार. सध्या इलेक्शन चालू आहे.
हा.
निंबाळकर आहेत. निंबाळकर काय काम केलं? तुम्ही आता काम केलं.
गेल्या पाच वर्षात माढा मतदारसंघात एकही म्हणजे कुठला असा इंडस्ट्रीयल एरिया किंवा एम I D C ह्या बाबतीत कुठलाही निर्णय कोणी घेतलेला नाही आणि निंबाळकर साहेबांचं इकडे येणं जाणं नाही. म्हणजे ह्या भागात आम्ही तरी अजून एकदा फक्त सभेला आलतो, तेव्हा त्यानंतर आम्ही काय त्यांना बघितलं पण नाही आहे. त्यामुळे ह्या इथं नाराजगी भरपूर आहे भाजपचा, म्हणजे भाजप त्या बाबतीत. आणि विषय झाला मोहिते पाटलांचा, तर मोहिते पाटलांचं इकडे येणं जाणं आहे, त्यांचा विकास आहे. सध्या जरी भाजपमध्ये असले तरी धैर्यशील भैया हे आता तुतारीकडनं त्यांचं नाव चर्चेत आहे. दोन दिवसात त्यांचा निर्णय होईल. जसं मोहिते पाटलांनी निंबाळकरांना एक लाखाचं काहीतरी आसपास लीड दिलं होतं, ते आता त्यांनी विसरून जावं आणि भैया दोन लाखाच्या आसपास मताने निवडून येतील असं आम्ही
अद्याप त्यांनी उमेदवारी जाहीर केली नाही तर कसं?
जाहीर उभारणार तर फिक्स आहेत धैर्यशील भैया, त्यात काय वाद नाही.
फिक्स.
आणि तुतारीकडनंच त्यांनी उभारावं ही आमची अपेक्षा आहे.
नमस्ते काका, नाव काय?
नमस्कार. दत्ता तांबे.
सध्या लोकसभेची निवडणूक आहे आणि एका बाजूला आपले निंबाळकर आहेत आणि दुसऱ्या बाजूला मोहिते पाटील अद्याप उमेदवारी जाहीर केली नाही.
आम्ही पवार साहेबांना सोडत नाही.
पवार साहेब
संपला विषय.
मोहिते अद्याप पवार साहेबांनी उमेदवारी जाहीर केलेली नाही.
होईल की, काय असतं पवार साहेब?
कधी होणार हा पवार साहेबांनी उमेदवारी, मोहिते पाटलांनी बी अद्याप आपला निर्णय सांगितला.
बघू की, त्याला काय असतं, घडामोड होणारच आहे. फक्त पवार साहेबाला सोडत नाही, संपला विषय.
पवार साहेबांनी खासदार म्हणून तुमचं नाव काय का?
अरुण मुकरे.
सध्या निवडणूक चालू आहे, लोकसभेची निवडणूक आहे आणि निंबाळकर आहेत. मोहिते पाटलांनी अजूनही उमेदवारी आपली देखील केलेली नाही.
हम्म.
वंचितकडनं बारसकर आहेत. मग खासदार म्हणून कोण असावं वाटतं तुम्हाला?
पवार साहेबाचा माणूस.
पवार साहेब.
हम्म.
पवार साहेबांनी अजून उमेदवारी डिक्लेअर केली.
आणि केले केल्यावर पण ती तेच होणार.
हा
फक्त म्हातारा सोडायचं नाही. संपलं.
मग तर ह्या ह्याच्या आधी पवार साहेब खासदार होते, काय काम केलं आता मग
साहेब काय कधी बी काय पवार साहेबाला सोडणार नाही.
ह्याच्या आधी खासदार होते, काय काम केलं खासदार?
काय आमचं काय संबंध आहे?
नमस्कार, नाव काय?
जयंत शिंदे.
सध्या निवडणूक चालू आहे.
आहे की चालू.
निंबाळकर भाजपकडनं सध्या उमेदवारी जाहीर झाली.
होय मग.
मोहिते पाटलांची अजूनही उमेदवारी जाहीर नाही किंवा त्यांचा हे नाही, डिक्लेअर नाही. मग
आपण मला देणार ना.
पवार साहेब खासदार म्हणून कोण म्हणजे कोण असावं वाटतं तुम्हाला?
रणजित दादा.
रणजित दादा. रणजित दादा निंबाळकर.
हां, मी काय यांचं म्हणून
बरं. म्हणजे हे तर या भागात करकंब भागातले लोक तर म्हणजे रणजितसिंह निंबाळकरांनी काम केलं नाही.
पंकज पंकज आहे. नाही, ते काम केलं नाही बरोबर आहे.
हा हा
पाण्याचे पाण्याचे तेवढं चालू आहे, दुसरं काय नाही अडचण आमची. तेवढी पाण्याची सोय करा.
पाणी सोय
हां, दादांना सांगा पाण्याची सोय करा तळ्यात.
दादा
हम्म. रणजित दादा निंबाळकर.
निंबाळकर
टेन्शन नाही म्हणा, पाण्याची सोय झाली मग टाकते लोक.
पाणी सोय झाली.
हां हां.
निवडणूक चालू आहे.
हां,
रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी झाली भाजपकडनं.
नाही, आता सध्याला बरं का विजयसिंह मोहिते पाटलांचा मुख्यमंत्री होतं त्या टायमाला काय परिस्थिती होती आणि आता तुम्हाला सांगतो बरं का की आपलं धवलसिंह मोहिते पाटलाला तिकीट द्यायला पाहिजे.
हा हा तिकीट अजून त्यांची उमेदवारी डिक्लेअर नाही, ते उभारणारही डिक्लेअर केलं नाही.
आज होती या. आज आम्ही धवलसिंह मोहिते पाटलाला एकच सांगणार आहे की तुम्ही काय बी करा, तुम्हालाच तिकीट मिळालं पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
हा हा
का तर आमच्या सोलापूर जिल्ह्याचं नाही ते नेतृत्व आहे. ते काय पाच वर्ष आला बी नाही आमच्या भागात.
पाच वर्ष आलं
हां, पाच वर्ष आलाच नाही आमच्या भागात.
खासदार म्हणून कुणाला पसंत झालं?
आम्ही धवलसिंह मोहिते पाटील.
काय वाटतं तुम्हाला कोण खासदार व्हावं?
शरद पवार.
शरद शरद पवार तर नाही घेऊ इलेक्शन.
त्याचा कोण दगड जरी असला निवडून येते.
हा, अजून त्यांनी उमेदवारी दिली नाही शरद पवारांनी.
दिली की नाही तर स्वतः राहील, दिली नाही तर स्वतः राहील, मग त्याला दिली की.
निवडणूक चालू आहे, काय वाटतं मी खासदार म्हणून कोण कोण असं वाटतं तुम्हाला?
खासदार हा जनतेचा सेवक असावा. सध्या तरी तशी काही परिस्थिती दिसत नाही कुठल्याच पक्षाची. त्यामुळे जनतेनं कोणावर विश्वास ठेवायचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जनतेची कुठलीही कामं होत नाहीत. काय जनतेने यातून घ्यायचं काय? हा बघा, आमच्याकडे आता गेल्या चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की गाढवाची किंमत माणसाच्या माणसापेक्षा जास्त जास्त दाखवली त्याच्यावर. बघा, एक उमेदवार एका कर्मचाऱ्याकडे गेल्यानंतर कर्मचारी म्हणला मला फक्त एक गाढव घेऊन दे. गाढव घेऊन दे म्हणल्यानंतर त्याने गाढवाची त्यांना तो हजार द्यायला तयार झाला, त्याने घेतलं नाही. परंतु ज्यावेळेस तो उमेदवार गाढव खरेदीसाठी गेला तर त्याची किंमत त्याला चाळीस ते ऐंशी ऐंशी हजार रुपये सांगितली. पुन्हा तो माघारी त्याच कर्मचाऱ्याकडे आला तर तो आता पाच हजार घे पण तू मला मत दे. माझं गाढवाचं काय झालं? मला गाढवाचं काय नाही, गाढवाची किंमत चाळीस ते पन्नास हजार, चाळीस ते ऐंशी हजार आलाय. मग यातून जनतेनं काय घ्यायचं? जनतेला काहीच हातात लागत नाही. याच्यापेक्षा दुसरं काय बोलणार?
सध्या तुमची पसंती कोणाला असणार आहे, म्हणजे उमेदवार म्हणून आपला खासदार कोणाला नाही,
सध्यापासून ती कोणालाच नाही विश्वास ठेवण्यासारखा काहीच राहिला नाही देशात.
पण मताचा अधिकार आहे तुम्हाला, मग कोणाला टाकावं लागणार का नाही मग?
मत टाकू, नोटला टाकू.
सध्या आपण करकंब गावामध्ये आलो आहे, करकंब गावामध्ये आलो आहे. करकंब कोणी वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या ही दिल्या प्रतिक्रिया, कुणी पॉझिटिव्ह दिल्या तर कुणी निगेटिव्ह दिल्या. असेच नवीन नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल लाईक करा.
सांगा आधी काय प्रश्न होते?
सांग सांग विचार.
हां,
नमस्ते, नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव कन्हैया मस्के.
सध्या लोकसभाची माढा मतदारसंघात लोकसभेची निवडणूक चालू आहे. सध्या भाजपकडनं रणजित नाईक निंबाळकर आहे आणि दुसरं वंचितकडनं रमेश बारसकर आहे आणि मोहिते पाटील अद्यापही आपला नवघर शोधून.
रणजित सिंह नाईक निंबाळकर, रमेश बारसकर.
मग खासदार म्हणून पुन्हा कोणाकडे बघणार, म्हणजे कोणाला आपण बदलणार खासदार सांग?
माढा मतदारसंघात आता सध्या तरी तुतारीचं वारं चालू आहे आणि जे आपले आता विद्यमान खासदार होते निंबाळकर, ते काय पाच वर्षात इकडं जास्त म्हणजे त्यांचं येणं जाणं नाही, तरी आलते मध्ये, पण असं काय एवढं म्हणजे त्यांचा प्रभाव असा नाही इथं.
हां.
त्यामुळं आम्हाला अकलूज जवळ असल्यामुळं आणि त्यांचे संबंध करकमचे आणि त्यांचे पूर्वीपासून चांगले आहेत, त्यामुळं आम्ही धैर्यशील भैयाला मतदान देणार.